કરાયોર પવાર સાહેબ કરનારે આમદારા છે કરાય છે કાયો પવાર સાહેબ કરનારે આમદારા કરાય છે કાયદી जे काम आहे तेवढं तुझं वय सुद्धा नाही तुझे वय सुद्धा कमी एवढं मोठं काम हे भांगरी साहेबांनी उभं केलं किंवा भांगरी परिवारात आहे त्यामुळे तू कोर्टानी जरा विचार कर आणि आणि ते जनतेला शिकू नको किंवा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला भांगरी परिवाराला शिकू नको कारण जर तू खरंच तुझं एखाद्या जनमताच होत तर खरं तू मित्रसंघ असेल किंवा बाकीचे तुझं तुझा काय केला आणायचा जन्म तुमच्याकडे होत तर की नगरपंचायत गेली जे सगळं सहन करणार आणि जर तू असं बोलत राहिला तर एक दिवस तुला आडून आम्ही तुझ्या कानाखाली दिलेशिवाय राहणार नाही ही आमदारकी गैरवापर करू नको तुझे पद आहे ना पदाचा बहुमान पदाचा अपमान करू तू तुझ्या पदाचा अपमान करायला म्हणजे आमदारकीचं महत्व तुला कळालं नाही तुझ्या विचाराची पातळी कुठे आहे हे विचार या तालुकाल तालुकाल तालुका चालणार नाही ही तालुका पुरग्रामी विचाराचा तालुका आहे या तालुक्यामध्ये कोणाचीही गुलामगिरी चालणार नाही गुलामगिरी करू नका तर कुठेतरी एक विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष असतं हे समजून घ्या आणि टीका करताना विचारपूर्वक टीका करा मन मनजोखमनासाठी काम करू नका कारण तुमच्याच जर पूर्वजांच्या विषयी आम्ही दिलेल्या पूर्वजांच्या विषयी वाईट बोललं तुम्हाला रागेल तर आमच्या देवावर तुम्ही भांगर साहेब म्हणजे आमचं दैवत आहे या दैवतावर तुम्ही आरोप केला या आम्ही सहन करणार नाही जर तुम्ही बोला या पुढे याद राखा जे बोलला ते माघारी घ्या आणि त्यांच्यासोबत सोबत जे राहणारे कार्यकर्ते त्यांनी आम्हाला ज्ञान शिकवू नका तुम्ही कुठं होते दोन हजार एकोणवीसच्या पूर्वी ते निवडून आल्यानंतर तुम्ही आले ना आम्हाला शानपाना राहिले ते शिकू नका तुमच्या नेत्या नेत्यासाठी किंवा पदासाठी किंवा गाडीत बसण्यासाठी दे तुम्ही त्याची लाल करू नका मनाची तुमच्या धमक पाहिजे स्वर्गीय अशोकराव भांडू साहेब यांचं खऱ्या अर्थाने आज म्हणजे सात ते आठ दिवस बाकी असताना त्यांच्या प्रथम आहे आणि या दोन हजार एकोणावीसला ज्या म्हणजे ज्याची लायकी नाही अशा माणसाला आमदार केले तालु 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 या तालुक्यातील जयंतीने आणि या स्वर्गीय असे नाव साहेब असाल मारुती मेंगळा असल मधुकर तायपडे साहेब असतील त्यानंतर दादा असतील आणि तालुक्यातील जनता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते पण या त्या आमदाराला विजय मिळाला हे बसू शकत नाही ज्या माणसानं चाळीस तीस वर्ष विरोधी पक्ष जिवंत तिला एक विरोधी वाक जिवंत दिलं पण या माणसाला एक सत्येमध्ये जाण्यासाठी मो आवडलं नाही आणि त्याच्या माताचे दिणारे कार्यकर्ते काही असतील ते त्या बळावर हा काही बोलायला लागला पण त्याला हे कुठे माहिती आहे अरे तुझ्या कार्यकर्त्याचे जीवन तू खूप आता मी जन्मत आहे काँग्रेसच्या परिवाराच्या बाजूने कारण भांगरे आज आम्ही सर्वांनी आमच्या सर्वांचे नेते कैलासवाशी अशोकरावजी भांगरे साहेब या साहेबांचा दोन हजार एकोणावीसच्या परिवर्तनामध्ये सिंहाचा वाटा राहिला त्यावेळेला सर्व आदिवासी बांधवांना एकत्र घेऊन एकाच एक लढत करण्यामध्ये स्वर्गीय अशोकरावजी भांगरे साहेबांनी पुढाकार घेतला आणि त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांनी सर्वांना एकत्रित करून एकास एक लढत केली त्यावेळेचा जर दोन हजार एकोणीसचा जर काळ आठवला त्या परिवर्तनामध्ये डॉक्टर किरण लामटेंना ला, त्यावेळेला उमेदवारी दिली गेली परंतु इलेक्शनच्या अगोदर ज्या वेळेला पहिली सभा आमचे लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांची सभा ज्या वेळेला बाजारतळावरती झाली त्या सर्व सभेचं नियोजन लोकनेते अशोकरावजी साहेब आणि त्यांच्या कुटुंबांना केलं होतं वेळेला ह्या डॉक्टर किरण लामटेंची अवस्था या तालुक्याला माहिती आहे का या माणसाचं कुठलंही सामाजिक योगदान नसताना डॉक्टर कीचा पेशा करीत असताना राजोरची झेडपी असेल सातेवाडीची झेडपी असेल ह्या तालुक्याचा आमदार करण्यासाठी शिहाचा वाटा लोकनेते अशोकरावजी बांगडे साहेबांनी केला परंतु मित्रांनो इलेक्शन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी या आमदार साहेबांची एवढी मजुरी वाढली का गावागावामध्ये जाऊन सांगायला लागले की मी कुठल्याही चिन्हावरती असतो तरी सुद्धा मी निवडून आलो असतो परंतु तुमच्याक सर्व गोष्टीची कमतरता असताना सुद्धा ते सर्व झाकून नेण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांनी के केलं अलीकडच्या काळामध्ये आम्हाला दुर्दैवानं आज हा निषेध करावा लागतोय का भांगरे साहेबांना जाऊन एक वर्ष सुद्धा पूर्ण झालं नाही आणि हा आमदार या लोकनेते अशोकरावजी भांगरे साहेबांवरती कुंतुळच्या सभेमध्ये खालच्या पातळीवरची टीका करतात त्यांचं मतदानाचं मताधिक्य काढलं मित्रांनो एक लक्षात ठेवा हा लोकशाहीला मान्य रहा अकोले तालुका आहे इडे मजुरी कुणाची चालत नाही हा लोकशाही चालणारा हा भारत देश आहे त्यामुळं ही यांची पंचवीस पंचवीस तीस तीस वर्षे मी सोडून कोणी आमदार होणार नाही ही मजुरी कदापि सहन सहन केली जाणार नाही मित्रांनो ह्या कुटुंबानं एवढं योगदान भांगरे कुटुंबानं दिलेलं असताना सुद्धा अतिशय खालच्या पातळीची टीका परवाला त्यांनी त्या पुतूळमध्ये केली का भांगरेसाहेबांना एवढं मतदान झालं अमक्याला तेवढं मतदान झालं साहेबांना तेवढं मतदान झालं परंतु मित्रांनो हे मतदान जर त्या दोन हजार एकोणीसच्या परिवर्तनामध्ये झालं असेल तर ह्या साहेबांचं कुटुंब कुटुंबाचं योगदान आणि आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांबद्दल महाराष्ट्र राज संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये सानमुतीची लाट तयार झाली आणि त्या लाटेवरती तुम्ही स्वार झाले परंतु मागे बघून वळण्याची ही एक आपली संस्कृती आहे त्यात गेलेल्या माणसाबद्दल आपण कुठल्या प्रकारचा अपशब्द काढता कामा नाही परंतु ह्या माणसानं त्या साहेबांबद्दल त्यांच्या बगलबच्च्यांच्या समोर वाईट वाईट भाषेमध्ये त्यांच्या कुटुंबाबद्दल बोललं जातं त्यांच्या गाडीमध्ये बसणारे हे तीन चिंपाट त्या साहेबांच्या कुटुंबावर आणि त्यांच्यावरती नाना प्रकारच्या कमेंट केल्या जातात यांच्यावाले तुम्हाला मी एक सांगतो या तीन चिंपाटांना या भांगरे कुटुंबावरती भविष्यात सुद्धा अशा कानेड्या प्रकारच्या जर कमेंट जर केल्या आणि काही जर केलं तर तुम्हाला इथं दय केली जाणार नाही हा भांगरे साहेब आणि ह्या हा तालुका तुम्हाला कदापि मान करणार नाही तुम्ही बुटं उचलण्याच्या आणि त्यांच्या गोळ्या करण्याच्या दरवाजे उघडण्याचं काम जे करतात त्याला मी सांगू इच्छितो का मुंबईवरून आणि पुण्यावरून राजकारण चालत नाही इथं लोकांमध्ये राहून राजकारण करावं लागतं आणि समाजकारण करावं लागतो आणि ह्या मॅम आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आम्ही कार्यकर्ते या राम आमदारांचा निषेध करतो आणि प्रथमतः मी या राम आमदारांना सूचित करतो तर यांनी थोड्याच दिवसामध्ये आदरणीय भांगरे साहेबांची यांनी माफी जर नाही मागितली तर याही प्रकारे याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन ह्या आपोल्या तालुक्यामध्ये उभारलं जाईल एवढंच बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र